जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्या धावत्या भेटीने जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालय आणि लेडी हार्डिंग येथील वरिष्ठ अधिकाऱ्यांची चांगलीच धावपळ आज संध्याकाळी उडाली. जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालय सोडत थेट जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालय गाठले. या ठिकाणी त्यांनी दलालांचा वाढता त्रास आणि रुग्णांची होणारी लूटमार याविषयी जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालयातील कर्मचाऱ्यांना चांगलेच झापल्याची माहिती आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या या धावत्या भेटीने जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या डीन कार्यालय हे दलालांवर कारवाई करत नसल्याचे सांगत हात झटकले. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी दलालांना मदत करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याचे संकेत दिले. यापुढे दलालांना मदत करणारे आणि रुग्णांना लुटणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाईचे संकेत जिल्हाधिकाऱ्यांनी या धावत्या भेटीत दिले.
अ, जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालयाच्या अ, अ, जो आपला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय प्रिमायसेस आहे, तिथे काही आम्हाला तक्रारी प्राप्त होत्या. त्या अनुषंगाने त्या तक्रारी दूर करण्यासाठी आणि भविष्यात तिथे कोणतंही प्रमाणपत्र नियोजित करण्यासाठी किंवा अ, रुग्णांना कुठल्याही प्रकारच्या अडचणी येऊ नयेत किंवा कोणत्याही अ, व्यक्तीने तिथं अ, मध्यस्थी करू नये, थेट जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालयाशी संपर्क करून कारवाई करावी यासाठी काही नियोजन करण्याच्या सूचना देखील आम्ही तिथे दिलेल्या आहेत.
सर्वोपचार रुग्णालयानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी लेडी हार्डिंगमधील परिचारिकांच्या तक्रारीची गंभीर दखल घेतली. अजित कुंभार यांनी थेट लेडी हार्डिंग येथील वरिष्ठांशी याविषयी बंदद्वार चर्चा केली. जिल्हाधिकाऱ्यांच्या या धावत्या भेटीने आरोग्य यंत्रणेत चांगलीच खळबळ माजली आहे. जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा लोकांची, रुग्णांची लूट करणार नाही याची दक्षता घेण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. त्याचबरोबर वैद्यकीय प्रमाणपत्रासाठी कोणी लाच मागितली तर थेट कारवाईचा इशारा जिल्हाधिकाऱ्यांनी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना दिला आहे. जिल्हाधिकारी अजित कुमार यांच्या मेन हॉस्पिटल आणि लेडी हार्डिंग येथील भेटीनंतर दलालांनी काढता पाय घेतला.
अ, जिल्हा स्त्री रुग्णालयाची आत्ता थोड्याच वेळापूर्वी पाहणी केलेली आहे. माझ्यासोबत जिल्हा शल्यचिकित्सक आणि अ, वैद्यकीय अधीक्षक देखील उपस्थित आहेत. जिल्हा स्त्री रुग्णालयामध्ये दिल्या जाणाऱ्या सुविधांच्या बाबतीत अ, पेशंटची काय प्रतिक्रिया आहे किंवा सुविधांमध्ये कशा प्रकारे सुधारणा करू शकतो याबाबत थोडासा मी आढावा घेतला आणि इथे ज्या काही समस्या आहेत त्या कशा प्रकारे सोडवल्या जातील याला अ, जिल्हा प्रशासनामार्फत आवश्यक ते सहकार्य करून आम्ही सुविधांमध्ये अ, काही वाढ देखील करतोय. तिथल्या काही त्रुटी आहेत त्या त्रुटी देखील सुधारण्यासाठी आम्ही आवश्यक ती कारवाई करण्यासाठी कळवलेलं आहे. एकंदर सद्यस्थितीत कामकाज चांगल्या प्रकारे सुरू आहे. त्याला अजून चांगल्या प्रकारे कशा अ, पेशंटसाठी आणि त्यांच्या नातेवाईकांसाठी सुलभ करता येईल यासाठी आम्ही नियोजन करतो.
अ, त्या संदर्भात मी आत्ताच जिल्हा शल्य चिकित्सक आणि वैद्यकीय अधीक्षक यांच्याशी देखील चर्चा केली. इथं अ, परिचारिका किंवा इथल्या कुठल्याही स्टाफला कुठल्याही प्रकारचा अन्याय होऊ नये किंवा कुठल्याही प्रकारचा दुजाभाव होऊ नये, प्रत्येकाला एक समान वागणूक मिळून त्यांना त्यांचे जॉब चार्टनुसार ड्युटी रोस्टर देखील तयार केलं जावं. अ, कोणालाही त्याच्यामध्ये फेवर करण्याचा प्रश्न येऊ नये यासाठी देखील आवश्यक सूचना दिलेल्या आहेत. त्याची चौकशी देखील अ, वैद्यकीय अधीक्षक करतात. जे कोणी दोषी असतील त्यांच्यावरती देखील कारवाई केली जाईल.